हातात लाल पुस्तक घेणाऱ्या राहुल गांधींनी संविधानाचा खरा आदर करावा आणि आता तरी सावरकरांविरोधात बोलणं बंद करावं, अशी प्रतिक्रिया सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
आता रोज संविधान हातामध्ये घेऊन फिरणारे राहुल गांधी सर्वोच्च न्यायालयाचा मान ठेवणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे यापुढे स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा अपमान राहुल गांधी करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे. सुप्रीम कोर्टाचे मी आभार मानतो की सुप्रीम कोर्टाने किमान त्यांची जागा त्यांना दाखवली आणि ज्या प्रकारे भारतीय स्वातंत्र्याच्या नायकांना ते अपमानित करत होते, आता ते यापुढे अपमानित करणार नाहीत अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
देशाच्या एकतेला जेव्हा जेव्हा शत्रूंना आव्हान दिलं तेव्हा देशातील सर्व पक्ष एकजुटीनं वागतात, हा या देशाचा इतिहास राहिला आहे. बांगलादेश विरुद्धच्या युद्धातही तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांना अटल बिहारी वाजपेयी यांनी पूर्ण समर्थन दिलं होतं. हीच परंपरा कालच्या सर्वपक्षीय बैठकीत दिसून आली, असं फडणवीस म्हणाले. मात्र याही परिस्थितीत उबाठा पक्षाचे नेते आक्षेपार्ह विधान करत आहेत, त्यामुळे जनता त्यांना माफ करणार नाही, असा टोलाही फडणवीस यांनी लगावला.